ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहे श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे देवत आहे दररोज न चुकता स्वामींचे पूजन भजन नामस्मरण उपासना केली जाते अगदी हजारो घरांमध्ये स्वामींच्या ग्रंथांची पारायणे केली जातात नेमाने अक्कलकोटला जाऊन स्वामीचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या मोठी आहे राज्यासह देश विदेशात स्वामींचे मठ मंदिरे आहेत या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन पूजन नामस्मरण करणे असा अनेकांचा संकल्प असतो समस्या अडचण संकट असले तर स्वामींना मनापासून हाक मारावी स्वामी लगेच भक्तांच्या हाकेला धावून येतात संकटमुक्त करतात अडचण दूर करतात असे अनेकांचे अनुभव आहेत स्वामींना मनापासून शरण गेले तर स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतात भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याचा प्रत्यक्ष अनुभव देतात असे अनेक जण आवर्जून सांगत असतात असे का होते यावर उपाय काय नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करतो सेवा करतो मठात न चुकता जातो गुरुवारी विशेष पूजन नामस्मरण करतो जे जे शक्य होईल ते कर ते, ते करतो असे असूनही स्वामी मनोकामना पूर्ण करत नाही जी अपेक्षा आहे त्याची पूर्ती होत नाही असे अनेकांना वाटत असते आपण कुठे कमी पडतो का असे विचारही मनात येत असतात मनात भीती वाटते घाबरायला होते असे का होते यावर उपाय काय याबाबत काही मान्यता असल्याचे म्हटले जाते स्वामींवर श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा अनेकदा आपण आपल्या इच्छा मनोकामना नव संकल्प हे आपत्ताना जवळच्या व्यक्तींना अगदी खास लोकांना मित्रांना सांगत असतो त्यातून सकारात्मकता मिळावी हा उद्देश असतो किंवा त्याची मनातून अपेक्षा असते यासोबतच आपण स्वामींचेही शक्य तेवढे करत असतो आपापल्या परीने यशा यथाशक्ती सेवा नामस्मरण करतो मनातील अमुक या इच्छेसाठी आपण स्वामींची अमुक अमुक एवढी सेवा करत आहे असेही सांगतो इतकेच चूक होते असे सांगितले जाते म परंतु मनातील संकल्प इच्छा विशेष मनोकामना कोणालाही सांगू नयेत असे सांगितले जाते त्याची वाच्यता करू नये तसेच आम्ही स्वामींचे अमुक करतो तमुक करतो स्वामींची एवढी सेवा करतो तेवढी सेवा करतो असे तर अजिबातच सांगू नये आपली इच्छा गुप्त ठेवावी अगदीच बोलावेसे वाटले तर मनातल्या मनात स्वामींना सांगावे स्वामीवर आपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा स्वामी नक्कीच शुभ करतील असे सांगितले जातील श्री स्वामी समर्थ आवडले असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा